नमस्कार, प्रबोधन दिशा वेब वृत्तवाहिनीमध्ये आपले स्वागत. APMC मार्केटमध्ये माथाडी कामगारांसाठी मोफत आरोग्य शिबिर संपन्न. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 92व्या जयंतीनिमित्त शिवसेना टेम्पो संघटनेचे अध्यक्ष भीमराव धोत्रे, सल्लागार गणेश मांगरे, तानाजी किनकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र वाहतूक सेना, राजे शिवाजी उत्सव मंडळ फळ मार्केट, शिवसहाय्यता सामाजिक सेवा संस्था तसेच तेरणा हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने APMC मार्केटमधील कष्टकरी माथाडी कामगारांसाठी मोफत आरोग्य व नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले. नवी मुंबई जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे, शहर प्रमुख विजय माने, महाराष्ट्र वाहतूक सेना नवी मुंबई कार्याध्यक्ष सोपान सेठ मेहर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. शिबिराचे उद्घाटन महाराष्ट्र वाहतूक सेनेचे राज्याचे अध्यक्ष उदय साळवी, युवा सेना नगरसेवक ममित चौगुले, नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, समाजसेवक महेश राणे, अंकुश तोत्रे तसेच अन्य मान्यवरांनी प्रतिमेचे दर्शन घेतले. शिबिराला सदिच्छा भेट दिली. यावेळी महाराष्ट्र वाहतूक सेना नवी मुंबई उपाध्यक्ष राजू वराडे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. असंख्य माथाडी कामगारांनी शिबिराचा लाभ घेतला.
आज वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची 92वी जयंती आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी शिवसेना टेम्पो असोसिएशन आणि आमचे सर्व इथले पदाधिकारी यांनी मोफत आरोग्य शिबिराचं जे आयोजन केलेलं आहे, मी त्यांचं सर्वप्रथम मनापासून खूप खूप कौतुक करतो. कारण आपण ज्या वेळेला काम करतो, आपला उदरनिर्वाह होत असतो, अशा वेळेला आपण दुसरी जो गरजू आहे, ज्याने आपल्या खांद्यावर मान टाकलेले आहे, ज्याला आपल्या आधाराची गरज आहे, अशाला मदत करणं हे आपलं आद्य कर्तव्य. किंबहुना वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त साधून आपण हा कार्यक्रम करतोय. त्याच्यामागचा मुख्य उद्देश असा आहे की वंदनीय शिवसेना प्रमुखांनी समाजकारण आणि राजकारणाची सांगड घातली, परंतु राजकारणाला महत्त्व कमी दिलं आणि समाजकारणालाच महत्त्व जास्त दिलं. म्हणून त्यांनी एक सूत्र ठरवलं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या तत्वाप्रमाणेच आमची ही मंडळी, शिवसैनिक, आमचे पदाधिकारी, टेम्पो असोसिएशनचे पदाधिकारी, शिवसेनेचे या मार्केटमध्ये पदाधिकारी, त्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे हा शिवसेना प्रमुखांच्या धोरणाचा भाग आहे. आणि त्यामुळं यातून या गोरगरीब जनतेला जी मदत होईल, ज्या मदतीची आवश्यकता आहे, ती मोफत आरोग्य शिबिर. आज आरोग्य सेवा भयंकर महागडी झालेली आपण पाहतो. अशा वेळेला यांच्या माध्यमातून हे मोफत त्यांना औषधोपचार मिळतील, हे एक आशीर्वाद देतील, एक दुवा देतील आणि खरोखर ह्या दुव्याची आज दव्यापेक्षा दुव्याची जास्त गरज आहे, तो दुवा त्यांचा राहील आमचा असा विश्वास आहे. मी पुनश्च एकदा वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त मार्केटमधील सर्व आमच्या सहकाऱ्यांना, सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्या या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
ह्या वाशी मार्केट जे आहे संपूर्ण, या वाशी मार्केटच्या माध्यमातून आपली जी शिवसेना टेम्पो संघटना असेल, महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी प्रत्येक वर्षाला मग सांस्कृतिक कार्यक्रम असतील, आरोग्य शिबिर असेल किंवा इतर काही जे लोकाभिमुख कार्यक्रम असतील, त्या सगळ्या कार्यक्रमाचे नियोजन या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी केलं जातं. आणि या ठिकाणी जे माथाडी कामगार आहेत, जे श्रमजीवी आहेत, मेहनत करणारे लोक आहेत, त्यांना त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं त्यांना उपलब्ध नसते, साहजिक होत नाही त्यांना. म्हणून आरोग्यच त्यांच्या दरवाज्यात, डॉक्टर्स त्यांच्या दरवाज्यात आपण आणण्याचं काम या शिवसेनेच्या, महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या आणि या ठिकाणी टेम्पो स्टँडच्या माध्यमातून केलेलं आहे. की आम्हाला वंदनीय शिवसेना प्रमुखांची शिकवणच आहे. आज त्यांचा जन्मदिवस आहे, आणि त्यांनी आम्हाला शिकवणच दिलेलं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण ह्या माध्यमातूनच 80% जे समाजकारण आपण जे देणं लागतो पक्षाच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून, जे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींनी आम्हाला शिकवलेलं आहे, त्या माध्यमातून या सगळ्यांचं आरोग्य सांभाळणं या धावपळीच्या जीवनामध्ये, त्याच्यासाठी ह्या इकडचे स्टँडचे आमचे पदाधिकारी असतील, गणेश भांबरे असतील, भीमराव असतील किंवा इतर त्यांचे सगळे सहकारी, म्हणजे नाव घेणं तर खूप असे सहकारी आहेत की प्रत्येकजण ह्या लोकांच्या सेवेसाठी या ठिकाणी धडपडत असतात. आणि त्या निमित्ताने आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी आरोग्य शिबिर उपलब्ध केलेलं आहे त्यांना. तर मी ईश्वराला प्रार्थना करेन की बाबा सगळ्यांचं आरोग्य ठणठणीत राहू दे आणि सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभू दे अशी मी प्रार्थना करेन.
बाळासाहेबांची जयंती आहे आणि या जयंतीचं औचित्य साधून आमचे सहकारी आणि या टेम्पो चालक मालक संघटनेचे अध्यक्ष भीमराव धोत्रे यांच्या माध्यमातून जयंती साजरी करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि त्यानिमित्ताने या भाजी मार्केटमध्ये आणि या फ्रूट मार्केटमध्ये यांच्यातर्फे हे नेत्र शिबिर आणि बॉडी चेकअप हे शिबिर त्यांनी आयोजित केले आहे. आज आमचा ही जी दोन्ही मार्केट जर पाहिली तर खूप दगदगीचा व्यापार या ठिकाणी चालतो आणि या ठिकाणी खूप आवश्यकता आहे बॉडी चेकअप करायची, नेत्र डोळे तपासायची खूप आवश्यकता आहे. लोकांना मिळत नाही, जायला मिळत नाही, वेळ मिळत नाही आणि त्यामुळं इथे पटकन येऊन जर त्या लोकांनी त्यांची तब्येत तपासली, बॉडी चेकअप केलं तर खूप चांगलं आहे. आणि हा एक चांगला उपक्रम आमच्या मित्रांनी घेतलेला आहे, भीमराव धोत्रे यांनी घेतलेला आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
मार्केटमध्ये वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी आम्ही आरोग्य शिबिर भरत असतो. या आरोग्य शिबिराचे आमचे आयोजक भीमराव धोत्रे, शिवसेना टेम्पो संघटना ही रजिस्टर संघटना आहे. या संघटनेतर्फे आम्ही दरवर्षी आरोग्य शिबिर ठेवत असतो आणि त्यानिमित्त या मार्केटमधील सर्व व्यापारी, कामगार, माथाडी आणि इतर वर्ग यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत असतात. आणि दरवर्षी आम्ही हा प्रोग्राम एवढाच मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो. जयंती तर असतेच असते, त्यानिमित्त पुण्यतिथी, शिवजयंतीचे मोठमोठे प्रोग्राम या संघटनेतर्फे आम्ही या मार्केटमध्ये करत असतो. त्या पाठचं कारण म्हणजे या मार्केटमध्ये शिवसेना एक संघटित व्हावी या छत्रछायेखाली हा तो एक उद्देश आहे. आणि दरवर्षी आम्ही हे प्रोग्राम एवढ्याच उत्साहाने साजरे करत असणार. ह्याच्या पाठचं कारण म्हणजे एक म्हणजे आमचे जे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे पार्टीमधील प्रेम, जसे आमच्या शिवसेनेचं ब्रीदवाक्य 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हेच आमचा हेतू आहे. त्यानिमित्त आम्ही प्रोग्राम राबवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राजे शिवछत्रपती व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त फ्रूट व भाजी मार्केटमध्ये टेम्पो असोसिएशनतर्फे शिबिर ठेवण्यात आलेलं आहे.
होता. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती असल्यामुळे आम्ही मोफत नेत्रशिबिर व मोफत ब्लड प्रेशर, डायबिटीज, शुगर तपासणी ठेवलेल्या आहेत व वाहतूकदार आणि गोरगरीब वर्ग मार्केटमध्ये त्यांना मोफत आरोग्यविषयक ज्या काही गोष्टी भेटतील, जी बाळासाहेबांची शिकवण आहे, 80% समाजकारण और 20% राजकारण, आम्ही त्या साहेबांच्या आदेशानुसार आम्ही चालवत आहोत. आणि गरजू लोकांना जेवढ्या आमच्याकडनं मेडिकल सुविधा भेटता येईल संघटनेकडनं आम्ही परिपूर्ण प्रयत्न करत आहोत. आतापर्यंत आम्ही एक 25 एक मोतीबिंदूचे ऑपरेशन फ्री करून दिले संघटनेमार्फत आणि 1001 चष्मे दिलेले आहेत. इथून पुढे आमचा आणखीन मोठा उपक्रम राहील.
या ठिकाणी आपण आज आहे भाजी मार्केटमध्ये, APMC Turbhe भाजी मार्केट. तर हे भलं मोठं मार्केट आहे. ते सकाळी काम करणारे वर्कर असतात, ती सकाळी सकाळी ताजी भाजी येते, ते वर्कर असतात भरपूर, इथे राहणारेच वर्कर इथे इथेच राहतात, इथेच काम करतात. तर अशा जागेवरती आपण शिबिर घेतलेलं, यांना इथे प्राथमिक तपासण्या वगैरे या सगळ्या गोष्टी मिळत नाहीत. तर आपण इथे शिवसेना टेम्पो संघटना जी जी आहे त्याच्याबरोबर महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि Terna hospital, Lakshmi eye hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हे आरोग्य शिबिर करतोय. या आरोग्य शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, शुगरची तपासणी करतोय, त्याच्याबरोबर हार्टचा ECG करतो. डॉक्टर आमचे आहेत इथे, डॉक्टरांची कन्सल्टिंग इथे फ्रीमध्ये होते, काही औषध आपण इथे मोफतमध्ये देतो. त्याचबरोबर आपण हे जे आरोग्य शिबिर करतोय ते मुख्यतः आपण महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत करतो. या आरोग्य शिबिरामध्ये काही आजार आहेत जे काही आता सरकारी हॉस्पिटलमध्ये बरेचसे आजार त्याच्यामध्ये होतात, पण सरकारी हॉस्पिटलला एवढं बर्डन आहे, एवढा लोड आहे की महाराष्ट्र शासनाने काही ठराविक हॉस्पिटल आहेत ज्यांना ही योजना दिलेली आहे. तर आपल्याकडे काही आजार आहेत त्याच्यामध्ये हार्ट.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जो काही हा कार्यक्रम आयोजित केला आहे मार्केटमध्ये, तिथे आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. जास्तीत जास्त गोरगरिबांनी याचा फायदा घेतलेला. आम्ही जो लक्ष्मी आय केअरच्या वतीने साईट सेवर RPG foundation या संस्थेने जो हा कॅम्प अरेंज केला होता, तर त्यामध्ये भरपूर सारा आम्हाला प्रतिसाद.